ते आता यूट्यूबला किंवा रील्सला चालतंय हे गाणं, तेच सादर करतो मी सांगतो. आई दिसायाला दिसती साधी ग माय माझी, आई दिसायाला दिसती साधी पण येडामाय. आई दिसायाला दिसती साधी पण येडामाय न्यायाची न्याय गादी, अगं येडामाय न्यायाची न्याय गादी, माझी येडामाय न्यायाची न्याय गादी. आई दिसायाला दिसती साधी ग माय माझी, दिसायाला दिसती साधी पण येडामाय न्यायाची न्याय गादी, माझी येडामाय न्यायाची न्याय गादी, अगं येडामाय न्यायाची न्याय गादी. येडामाय न्यायाची न्याय गादी असं का म्हणायचंय? येरमाळ्याला कोण कोण गेलं? हात वरती करा बरं. येरमाळा, येडामाय कोणा कोणाला माहिती आहे तुम्हाला? वा वा. मग तुमच्यासाठी खास काय येडामाय न्यायाची न्याय गादी का? खऱ्या खोट्याचा माय न्याय निवाडा करते आई, खऱ्या खोट्याचा माय न्याय निवाडा करते अन संकट येत माय पदराआड धरती. संकट येत माय पदराआड धरती, संकट येत माय पदराआड धरती. खऱ्या खोट्याचा माय, खऱ्या खोट्याचा आई न्याय निवाडा करती, खऱ्या खोट्याचा माय न्याय निवाडा करती. अगं खऱ्या खोट्याचा आई न्याय निवाडा करती आणि संकट येत माय पदराआड धरती. संकट येत माय पदराआड धरती, संकट येत माय पदराआड धरती. खऱ्या खोट्याचा माय न्याय निवाडा करती.
अन संकट येता माई पदराआड धरती, मग तिच्या लाडाचे सारे aaradhi aaradhi.
क्या बात है.
तिच्या लाडाचे सारे aaradhi, पण येडामाय न्यायाची न्याय गादी, अरे येडामाय न्यायाची न्याय गादी, न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी, अगं येडामाय न्यायाची न्याय गादी. वा वा. आज ज्याचा बर्थडे आहे त्याच्या नावाने या ठिकाणी बक्षीस दिलंय. अवधूतसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या सर्वांच्या. वा वा. बक्षीस का दिले त्याचं कारण काय? अगं येडामाय न्यायाची न्याय गादी, माझी येडामाय न्यायाची न्याय गादी. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात हे गोष्ट घडतेच. सध्या कुणी बी असू द्या, त्याच्या आयुष्यात ही गोष्ट घडते. काय? अरे मित्र मित्राशी बैमानी करीतो, मित्र मित्राशी बैमानी करीतो, मग ती वस्ती मग काय कामाची? मित्र मित्राशी बैमानी करीतो, ती दोस्ती मग काय कामाची? अरे जिथं माणसाची किंमत होत नाही, ती वस्ती तर मग काय कामाची? म्हणून अहो जीवनात एक तरी, जीवनात एक तरी असा मित्र असावा. अहो जीवनात एक तरी असा मित्र असावा, मळका असावा पण जळका नसावा. जीवनात एक तरी.
वा वा वा, ह्याच्याने अजून रंग आले. दादांच्या या कुळकुळ्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या बरं सर्वांच्या. ह्याच्याने अजून रंग आला चांगला. जीवनात एक तरी, जीवनात एक तरी असा मित्र असावा. अहो जीवनात एक तरी असा मित्र असावा, मळका असावा पण जळका नसावा. जीवनात एक तरी असा मित्र असावा आणि मळका असावा पण जळका नसावा. कारण तिच्या हाती आहे जीवनाची वादी, त्या जीवनाची, तिच्या हाती आहे जीवनाची वादी, पण येडामाय न्यायाची न्याय गादी, अरे येडामाय न्यायाची न्याय गादी, न्यायाची न्याय गादी, न्यायाची न्याय गादी, अरे न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी. चोरून लपून जरी केलं कुणी पाप, अहो चोरून लपून जरी केलं कुणी पाप, अहो सारथीला कळत नाही करायाची माफ. चोरून लपून जरी केलं कुणी पाप, चोरून लपून जरी केलं कुणी पाप, पण सारथीला कळत नाही करायाची माफ. चोरून लपून जरी केलं कुणी हो पाप, पण सारं तिला कळत नाही करायाची माप. मग दिली प्रचिती ही अजयाला आधी, या अजयाला. हो दिली प्रचिती ही अजयाला आधी, पण येडामाय न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी. येडामाय न्यायाची न्याय गादी, माझी येडामाय न्यायाची न्याय गादी. आई दिसायाला दिसती या साधी ग माय माझी, दिसायाला दिसती या साधी, पण येडामाय न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी.
येडामाय न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी.
अगं येडामाय न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची न्याय गादी.
न्यायाची न्याय गादी, येडामाय न्यायाची
न्याय गादी. धन्यवाद.